नमस्कार मंडळी, मी सारिका sachi one Marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशीसाठी बनवा मस्त कुरकुरीत खुसखुशीत साबुदाणा न भिजत घालता हे मस्त असे गोल साबुदाणाचे वडे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी येथे एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे मी. हा साबुदाणा आपण आता कढईमध्ये हलकासा गरम करून घेणार आहे. यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि हा साबुदाणा हलकासा गरम करून घ्यायचा, रंग देखील बदलू द्यायचा नाही, फक्त आपल्याला हलकासा हा मध्यम गॅसवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे गरम करून घ्यायचा आहे. याप्रमाणे बघू शकता. अशा प्रकारे जर साबुदाणा आपण कढईमध्ये परतून घेतला किंवा गरम करून घेतला तर हा साबुदाणा मिक्सरला लगेच याची पावडर किंवा बारीक होतो. यासाठी हा आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. साबुदाणा आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. हा थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेला आहे. थंड झाल्यानंतर आता हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याची पावडर तयार करून घेणार आहे आपण. पाणी न घालता याचं छान अशी पावडर तयार करून घ्यायची. साबुदाणा मिक्सरला लगेच बारीक होतो, जास्त मोठा देखील ठेवायचा नाही, जास्त बारीक देखील हा साबुदाणा करायचा नाही. तर अशा प्रकारे तर मिक्सरला मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जास्त मोठा देखील ठेवलेला नाही आणि जास्त बारीक नाही. अशा प्रकारे याची पावडर तयार करून घ्यायची. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी देखील हा साबुदाणा थोडासा हलकासा गरम करून पावडर तयार करून ठेवू शकता. तर आता एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे, याच्यामध्ये ही सगळी पावडर घालून घेऊया. तर अशा प्रकारे साबुदाण्याची इथे पावडर घालून झालेले आहे. साबुदाण्याच्या पावडरमध्ये साधारण चार चमचे आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. यामुळे हा वडा खूप छान चविष्ट लागतो. एक चमचा आपण चिली फ्लेक्स टाकणार आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरची बारीक करून टाकू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून याच्यामध्ये घालू शकता. यामुळे वड्याला थोडीशी छान चव येते, यासाठी चिली फ्लेक्स घातलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ देखील याच्यामध्ये घालून घेणार आहे आपण. चिली फ्लेक्स घातल्यानंतर, मीठ घातल्यानंतर हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक उकडलेला बटाटा देखील आपण घालून घेणार आहे. आता हा वडा तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर ही मिरची, हिरवी मिरची तुम्ही बारीक कुटून देखील घालू शकता. एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता हा बटाटा आपण एका खिसणीने खिसून घेणार आहे. यामुळे एकजीव होतं आणि खिसणीने खिसून घेणं गरजेचं आहे. हाताने जर आपण कुस्करून टाकला तर त्याच्यामध्ये थोडेसे मोठे मोठे तुकडे राहतात आणि मग तो छान मिक्स होत नाही आणि वड्यांना देखील छान आकार येत नाही. यासाठी हा खिसून घेणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे मी आल्याच्या खिसणीनेच हा बटाटा खिसून घेतलेला आहे सगळा. जास्त बटाटा घालू नका, नाही तर कढईमध्ये हा बटाटा फुटू शकतो. बरेच वेळेस पाण्याचं प्रमाण आणि बटाट्याचं प्रमाण जर जास्त झालं साबुदाणामध्ये तर मग त्यावेळेस नक्कीच वडा कढईमध्ये फुटतो. यावेळेस खूप म ही काळजी नक्की घ्या. म्हणजेच प्रत्येक वेळेस जर तुम्ही साबुदाणा वडा करत असाल किंवा अशा प्रकारे साबुदाणा आणि बटाट्याचे वडे करत असाल त्यावेळेस नक्की हे कढईमध्ये ज्यावेळेस आपण जास्त खरपूस भाजायला जातो त्यावेळेस हवा त्याच्यामध्ये साठली जाते आणि मग तो वडा फुटतो. साबुदाण्याचा वडा देखील फुटतो आणि हा देखील वडा. यासाठी काळजी नक्की घ्या. जास्तसुद्धा पाणी घालू नका आणि मा प्रमाण अगदी बरोबर घ्या आणि बटाट्याचं प्रमाण देखील जास्त घालू नका. बटाट्याचं प्रमाण जास्त झालं की वडा शंभर टक्के फुटतो, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. यामुळे मी खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेलं आहे. असे वडे करत असताना नक्कीच काळजी घेत घेत जावा आणि आपल्या आईला बहिणीला देखील सांगत जावा. अशा वडे करत असताना बऱ्याच वेळेस अंगावर तेल बऱ्याच जणांच्या उडतं, यासाठी मी ही छोटीशी टिप सांगितलेली आहे. अशा प्रकारे पीठ छान आपलं मळून झालेलं आहे किंवा भिजवून तयार झालेलं आहे. बघू शकता छान असा गोळा मळून घेतलेला आहे. आता या गोळा छान मळून झाल्यानंतर छोटे छोटे असे आपण गोल गोल वडे करून घेणार आहे. तुम्ही मेंदूवड्याचा आकार देखील देऊ शकता किंवा दुसऱ्या आकारामध्ये देखील तुम्ही हे वडे आकारातले देऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण ते फक्त गोल गोल आकारच देणार आहे आणि वडे छान मस्त असे हे वडे याप्रमाणे जर बनवले तर मुलांना देखील खूप आवडतात. हाताला थोडंसं तेल लावायचं, थोडीशी गोळी घ्यायची आणि हे वडे अशा प्रकारे हातावरती याप्रमाणे हे वडे करून घ्यायचे. अगदी सहज वळले जातात, कारण बटाटा आणि आपण साबुदाणा हा पावडर तयार करून घेतल्यामुळे. बरेच वेळ साबुदाण्याचे वडे करत असताना साबुदाणा भिजत घालावा लागतो रात्रभर आणि नंतर मग आपण त्याचे वडे करायला लागतात. पण बरेच वेळ साबुदाणा भिजत न घालता देखील आपण अशी मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि साबुदाण्याचा आपण नेहमी वडा करतो त्यापेक्षा देखील खूप छान चवीला हे वडे लागतात. अशा प्रकारे हे वडे येथे मी केलेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे साबुदाण्याचे सगळे वडे येथे मी करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्ही जर sachi one Marathi recipe YouTube channel अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आणखी हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर अशा प्रकारे आपले इथे संपूर्ण हे वडे मी येथे तयार करून घेतलेले आहेत. करताना खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेले आहेत, ती टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे वडे खूप कुरकुरीत खुसखुशीत आणि खमंग तयार होतील. तर अशा प्रकारे कडे कढईमध्ये मी तेल छान कडकडीत गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि कढईमध्ये बसतील एवढे वडे सोडून घ्यायचे. आणि प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस दुसरी बॅच तळून घेईल त्यावेळेस मात्र तेल परत कडकडीत गरम करायचं आणि मग गॅस स्लो टू मीडियमवरती ठेवायचा. गॅस हे वडे जर तुम्ही जास्तच खरपूस रंगापर्यंत भाजले तर हा वडा तेलात उडू शकतो. यासाठी मला आलेला अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, यामुळे तुम्ही काळजी नक्की घ्या. जास्त खरपूस तुम्ही जर भाजत गेला तर आतून हवा जास्त राहिली जाते आणि मग हा वडा फुटला जातो किंवा हा वडा खूप टम फुगतो. तुमच्यासुद्धा लक्षात येईल. आता मी तळताना तळल्यानंतर बघू शकता मस्त खरपूस रंग देखील या वड्यांना येतो आणि आतून देखील जाळीदार मस्त असे हे वडे आपले तयार होतात. अशा प्रकारे थोडंसं वर तेल देखील आपण हे करून घ्यायचं, टाकून घ्यायचं, म्हणजे वडा सगळ्या बाजूने खरपूस भाजला जातो आणि फुगतो देखील. आणि व हे वडे जोपर्यंत कढई स्वतःहून सोडत नाही तोपर्यंत त्याला चमचा किंवा उलथान लावायचं नाही, मगच हे छान वडे आकारामध्ये टम्म असे फुगतात. तर बघू शकता मी अगदी कढई सोडलेले आहेत, नंतरच हे वडे हलवून घेतलेले आहेत. साधारण येथे सहा वडे मी घालून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हे वडे तुम्ही बघत असाल तर टम्म फुगलेले आहेत. रंग चेंज होईपर्यंत आपण हे सगळे वडे तेलामध्ये छान खरपूस असे तळून घेणार आहे. बघू शकता वड्यांचा देखील कलर चेंज झालेला आहे. वडे देखील मी छान खरपूस इथे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त असे आपले हे वडे तयार तळून तयार झालेले आहे आणि बाकीचे देखील आपण याच पद्धतीने तळून घेणार आहे.
तर अशा प्रकारे खरपूस रंगाचे वडे हे बाकीचे सगळे मी ते तळून घेतलेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडेल. अतिशय मस्त कुरकुरीत खुसखुशीत खमंग हे वडे तळ तळून तयार झालेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.